देशपांडेंची लेक झाली तेंडुलकरांची सून. गौतमी आणि स्वानंद अडकले विवाहबंधनात. छोट्या पडद्यावरून आपल्या अभिनयाची छाप पाडणारी लोकप्रिय अभिनेत्री गौतमी देशपांडे विवाहबंधनात अडकली आहे. गेले काही दिवस गौतमीच्या घरी लग्नाची लगबग सुरू होती. ती लोकप्रिय कंटेंट क्रिएटर Swanand Tendulkar याच्यासोबत लग्नबंधनात अडकली आहे. Maja Hosheel Na या मालिकेतून गौतमीने अभिनयातील प्रवासाची सुरुवात केली. या मालिकेला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं. आता अखेर तिला तिच्या खऱ्या आयुष्यातील आदित्य भेटला आहे. नुकतेच तिच्या विवाहाचे फोटो समोर आले आहेत. गौतमी आणि स्वानंद यांनी एका रिसॉर्टमध्ये लग्न केलं. छोटेखानी समारंभात त्यांच्या पाहुण्यांना आणि मित्रपरिवाराला आमंत्रित करण्यात आलं होतं. अनेक कलाकारांनी या लग्नाला हजेरी लावली होती. ऐन मेहंदी सोहळ्यात आधी गौतमीने आपल्या लग्नाची बातमी चाहत्यांच्या समोर शेअर केली. त्यांच्या हळदी सोहळ्याचे फोटोही सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. गौतमीने लग्नासाठी पेस्टल कलरला पसंती दिली. तिने मोती रंगाची साडी नेसली असून त्यावर फिकट अबोली रंगाची शाल घेतली आहे. स्वानंदने देखील याच रंगाचा पेहराव केलेला दिसतोय. चाहत्यांनी या जोडप्यांवर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. IT फर्ममधील नोकरी सोडून अभिनयाकडे वळली होती गौतमी देशपांडे. तिच्या अभिनयाची सुरुवात तिने नाटकातून केली, पण खरी ओळख तिला मिळाली Zee मराठीमुळे. गौतमी देशपांडेचा जन्म 31 जानेवारी 1992 रोजी पुण्यात झाला. तिच्या वडिलांचं नाव विवेक देशपांडे आणि आईचं नाव प्रतिभा देशपांडे. mrunmayee deshpande ही तिची बहीण आहे आणि तीही अभिनेत्री आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. गौतमीने 2014मध्ये VIIT college Pune येथून शिक्षण पूर्ण केलं. शालेय जीवनात ती बऱ्याच सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हायची. गौतमीने अभियांत्रिकीचं शिक्षण घेतलेलं असून तिला अभिनय करण्यात रस वाटला आणि तिने अभिनयाला पूर्णवेळ व्यवसाय म्हणून निवडलं. पदवीधर झाल्यानंतर तिने अभिनेत्री म्हणून काम करण्यापूर्वी IT फर्ममध्ये काम केलेलं आहे. ती कॉलेजमध्ये असताना नाटकात काम करू लागली. त्यावेळी रंगभूमीवर काम करताना तिने तिच्या अभिनयासाठी अनेक पुरस्कारही तिने जिंकले आहेत. फिरोदिया करंडक आणि पुरुषोत्तम करंडक या लोकप्रिय आंतरमहाविद्यालयीन नाटक स्पर्धेत ती सहभागी झाली. गौतमीने तिच्या करिअरची सुरुवात Zee मराठीवरील सारे तुझ्यासोबत या टेलिव्हिजन शोमधून केली होती. या मालिकेत तिने श्रुतीची भूमिका साकारली. तिचा सुरेल आवाज आणि अभिनय प्रेक्षकांना खूप आवडला. अभिनयाव्यतिरिक्त तिला गाण्याची आवड आहे. 2016मध्ये सुपर सिंगर नावाच्या गाण्याच्या शोमध्ये स्पर्धक म्हणून तिने भाग घेतला होता. 2016मध्ये टाईम आउट फेस्टमध्ये देखील भाग घेतला होता, जिथे तिला तिच्या अभिनयासाठी पुरस्कार देण्यात आला. 2020मध्ये तिने विराजस कुलकर्णीसोबत Maja Hosheel Na या मालिकेत मुख्य भूमिका साकारली. हा शो Zee मराठीवर प्रसारित होत होता. Maja Hosheel नामधील सईच्या भूमिकेसाठी तिला Zee Marathi अवॉर्ड 2021मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आणि विराजस कुलकर्णीसह सर्वोत्कृष्ट जोडपे हे दोन पुरस्कार मिळाले. कलाकार म्हटल्यावर शूटला, सेटवर आणि बऱ्याच ठिकाणी काही मजेशीर गोष्टी होत असतात. त्यातलाच एक किस्सा गौतमीने सांगितला. गौतमी सांगते, जेव्हा तिने पहिल्यांदा फिल्म सिटीमध्ये काम करायला सुरुवात केली तेव्हा तिला फिल्म सिटीमधील ATM खोटं वाटलं होतं. तिने सांगितलं की तिचं शूट संपल्यानंतर तिला पुण्याला जायचं होतं आणि तिला पैसे काढायचे होते. ती फिल्म सिटीच्या ऑफिस रोडवर पोहोचली, जिथे बरीच शूटिंग होत होती आणि तिला वाटलं की ते शूटिंग करत असलेलं ATM खोटं आहे.
लोक तर पैसे काढत होते. गौतमीला काय करू समजेना, म्हणून तिने आजूबाजूच्या लोकांना विचारलं की हे ATM खरं आहे का? गौतमी सांगते की लोक प्रत्यक्षात ATMमधून पैसे काढत होते, पण तिला वाटलं की ते अभिनय करत आहेत आणि हा सर्व शूटचा एक भाग आहे. नंतर काही वेळाने ATM खरं असल्याचं लक्षात आल्याने त्यातून पैसे काढले आणि पुढे गेली. खरंच हा आपल्यासाठी थोडासा मजेशीर आणि गौतमीसाठी बराचसा एम्बॅरसिंग किस्सा होता. गौतमी ही मृण्मयी देशपांडेची बहीण हे सगळ्यांनाच माहिती आहे. मृण्मयी स्वतः एक प्रस्थापित अभिनेत्री आहे, जिने अनेक मराठी मालिका आणि चित्रपटांमध्ये काम केलं आहे. मृण्मयी एक नृत्यांगना आहे. या दोघीही त्यांचे गाण्याचे आणि नृत्याचे व्हिडिओ बनवत असतात, ज्यामध्ये गौतमी गाते आणि मृण्मयी नृत्य करते. मृण्मयी आणि गौतमी यांचं नातं अगदी घट्ट आहे. त्या बऱ्याच वेळा एकमेकींसोबत वेळ घालवताना दिसतात आणि मजा मस्ती करत असतात. गौतमीने Maja Hosheel Na या कार्यक्रमातून सईच्या भूमिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली. Maja Hosheel Na टीमबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारी एक भावनिक पोस्ट तिने शेअर केली होती आणि प्रेक्षकांच्या पाठिंब्याबद्दल आभार मानले. गौतमी देशपांडे लिहिते, बोलण्यासाठी खूप काही आहे आणि अचानक शब्द अपुरे पडतात. गेल्या वर्षी मला माझा होशील नासाठी ऑडिशन कॉल आला. ऑडिशन, निवड, बैठक, promo shoot, title song shoot, photoshoot आणि शेवटी सिरियल शूटला सुरुवात झाली आणि मग एक अतिशय सुंदर प्रवास सुरू झाला. जेव्हा प्रेक्षकांना तुमची व्यक्तिरेखा मनापासून आवडते तेव्हा ती साकारण्यात आणखी मजा येते. सईने मला आयुष्यभर पुरतील अशा आठवणी दिल्या आहेत. या प्रवासात आम्ही कोरोना नावाच्या संकटातून गेलो असलो तरी तुमच्या प्रबळ इच्छाशक्तीमुळे आम्ही या सगळ्यातून बाहेर पडलो. असेच आमच्यावर प्रेम करत राहा. अभिनेत्री गौतमी देशपांडे हिने आपली बहीण मृण्मयी हिच्या पावलावर पाऊल ठेवत छोट्या पडद्यावरील sare tuzyachsathi मालिकेतून पदार्पण केलं. या मालिकेत तिची जोडी हर्षद आतकरीसोबत जमली होती. Mrunmayee deshpande आणि गौतमी या दोघी सख्ख्या बहिणी असून हुबेहूब एकमेकांसारख्या दिसतात. गौतमीने आपल्या अभिनयाच्या जोरावर मराठी कलाविश्वात एक वेगळं स्थान निर्माण केलं. त्यामुळे आता ती महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री झालेली आहे. गौतमी आणि स्वानंदला वैवाहिक जीवनासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.